भाजपचे खासदार, माजी केंद्रीय मंत्री आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या भानगडी शिंदेंच्या मंत्र्याने काढल्या आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये वाद निर्माण होणार अशी चर्चा आहे. त्याचं झालंय असं की राज्याचे मंत्री आणि शिंदेंच्या शिवसेनेचे नेते भरत गोगावले यांनी एक वादग्रस्त विधान केलं. कुडाळमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. यावेळी भरत गोगावले यांनी आपल्या भाषणात नारायण राणेंच्या प्रवासाचं वर्णन भानगडी, मारामाऱ्या आणि थेट खुनापर्यंत नेल्यानं खळबळ उडाली आहे. शिवसैनिक कसा असतो याचं उदाहरण देताना नारायण राणे साहेब असतील, अनेक नेते मंडळींना आम्ही जवळून पाहिलं. नारायण राणे साहेब यांना एवढ्या उंचीवर जाण्यासाठी सहजासहजी नाही जमलं. अंगावर केसी घेतल्या, भानगडी केल्या, जेलमध्ये गेले, मारामारी केल्या, मर्डर्स सगळं झालं. हे काही कुणी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, असं भरत गोगावले महोदय बोलून गेले. विशेष म्हणजे यावेळी स्टेजवर राणेंचे पुत्र आणि शिंदेचे आमदार निलेश राणेही उपस्थित होते. आता यावरून आदित्य ठाकरेंनी चिमटे काढले आहेत.
पण हे मंत्री प्रधानमंत्र्यांच्या बाजूला बसू शकतात खून करून, म्हणजे प्रधानमंत्र्यांच्या सुरक्षेला देखील किती मोठा धोका ह्यांनी निर्माण केला हा विचार करा.
मर्डरही केलंय.
बाकीत का खाकीत रुमाल नाही म्हणून मी जास्त बोलू नाही शकत.
अरे, मर्डर नाही केलंय, मर्डरही.
किती मर्डरी केल्या आणि किती केसी घेतल्या, या केसी आणि मर्डरी याच्याबद्दल जर काय अधिकची माहिती असेल तर माझं महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना म्हणजे मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती आहे, या मर्डरीबद्दल आणि या केसीबद्दल आपण अधिकची माहिती माननीय गोगावले साहेबांकडनं घ्यावी आणि महाराष्ट्राला पुढील ज्ञान द्यावं.
मर्डर म्हणजे एक होतो, मर्डरी म्हणजे अधिक.
आणि त्याच्यात कोंबड्या मोजू नका म्हणजे बाकीचं.
नाही नाही, कायदेशीर पोलिसांनी बोलवलं पाहिजे त्याला,
पण एक नाही, एक खरोखर ह्याच्यात नाही
हा.
नोटीस देऊन तो बोला.
नाही एक खरी गोष्ट ह्याच्यात आहे, म्हणजे गंमत जरी बाजूला ठेवली आपण तरी एखादा जबाबदार मंत्री हे वक्तव्य करू शकतो.
कायदेशीर आहे.
हा, जे केंद्रीय मंत्री राहिले त्यांच्याबद्दल पोलिसांनी त्यांना बोलून त्यांचा जबाब घेतला पाहिजे की नक्की काय तुमच्याकडे माहिती आहे. चौकशी दोघांवर केली पाहिजे की कुठच्या मर्डर झाले आहेत, कुठचे आरोप झालेले आहेत. आणि हे खरं मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतलं पाहिजे, कारण जर असे मर्डर करणारा व्यक्ती प्रधानमंत्र्यांच्या बाजूला कॅबिनेटमध्ये बसत असेल तर प्रधानमंत्र्यांच्या देखील आपण पाहतो सुरक्षेला मोठा धोका.
आता गोगावले यांच्या बचावासाठी उदय सामंत यांना पुढे यावं लागलंय.
नाही नाही, बरोबर आहे. याच्यामध्ये मी सांगतो, त्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. बोलण्याच्या आवेशामध्ये किंवा त्या आपण जे भाषण करतो त्या ह्याच्यामध्ये त्यांनी तो शब्दप्रयोग उच्चारला, पण त्याचं त्याच्यामध्ये कसलंही इंटेन्शन नव्हतं. राणे साहेब हे आमचे सर्वांचे मार्गदर्शक आहेत. राणे साहेबांनी कोकणासाठी केलेले विकास हे डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही सगळी मंडळी काम करतोय. त्याच्यामुळे तो जो काही शब्दप्रयोग झालाय असं तुम्ही म्हणताय, त्याच्यामध्ये तो अनावधानानं झालेला आहे. त्याच्यामध्ये असं कुठेही राणे साहेबांना अपमान करावा किंवा राणे साहेबांची एक वेगळी प्रतिमा सिंधुदुर्गामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये न्यावी असा भरत शेठ गोगावलेंचा उद्देश नव्हता. मी तर माझ्या भाषणामध्ये असं सांगितलं की भाजप आणि शिवसेना ही ज्यावेळी थोडंफार तिकीट वाटपाच्या वेळी मागं पुढं होईल त्यावेळी आम्ही सगळे मिळून राणे साहेबांकडे जाऊ. राणे साहेबांच्या नेतृत्वावर दोन्ही पक्षाच्या लोकांचा विश्वास आहे आणि राणे साहेबांच्या मध्ये मध्यस्थी करतील. मी तिथला संपर्क मंत्री आहे, मी नितेशजी राणेंशी चर्चा करेन हे देखील मी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे पक्षवाढीसाठी झालेल्या मेळाव्यामध्ये त्यांच्या तोंडातून जो शब्द गेला तो अनावधानाने गेलेला आहे. त्याला कुठेही राणे साहेबांच्या इमेजला डॅमेज करायचा असा उद्देश नव्हता. आणि बघा ना, एखादा अनावधानानं शब्द गेल्यानंतर फार मोठं त्याच्यामध्ये राजकारण करण्याचा काही लोक प्रयत्न करतायत, पण तो अनावधानानं बोलण्याच्या ओघामध्ये गेलेला शब्दप्रयोग होता.
विरोधक राजकारण करत असल्याचा आरोप उदय सामंत करत आहेत, पण गोगावले यांच्या एका विधानानं नारायण राणेंच्या प्रतिमेला तडे गेल्याची चर्चा आहे. यावर आता खुद्द नारायण राणे काय भूमिका मांडतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच गोगावलेंचे हे वक्तव्य याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.